करायची नाही कारण मी बी बोलतच होतो हात करंगले मीच लढवणार मी नाही म्हणलो माणसं राहतील का माझ्यावर येईल तो गाडी म्हणायचा भाव कस काय जमत आलंय म्हणायचा मला माहित होत जमलेलं नाही जमत आलंय आता काय काय गाडी मला म्हणती भाऊ तुम्ही सरला आता कस अर निवडणूक झाली की शपथविधी आपली आहे काय काय घडी रोज विचारायला इथे ती खरंच विधी आहे का खरंच आहे लाख कामाला कारण सत्ता खासदार साहेब वाईट असते मी बोगली माझी गाडी आली इंगोले साहेब वगैरे असायचं हरण वाजायला लागला मागणं दहावीच गाड्या लागायच्या प्रत्येक तालुक्यात एक किलोमीटर अंग असायची मला वाटायचं आपलं वजन लय वाढायला लागले मंत्रीपद गेलं वाल बी गेल गाड्या बी गेला भी पहला गड़ी माला ये केक मी एकटाच राहिलो पहिलं घडी मला एक एक वाजेसवर फोन करायचे मी उचलायचा आता मी फोन केला तर घडी उचली ना झाली हे लय बाई हळवणकर साहेब दुसरं सरकार आलं मी मुंबई वरन गावाकडे आलो गाडीतनं बसून बॅग एक होती वर टाकली थोड्या वेळानं खुर्ची टाकून रस्त्यावर बसलो नेहमी सारखा माझ्या ध्येनातच नाही आपलं गेलंय सामान म्हणून आणि खुर्ची टाकून बसलो रस्त्यानं जाणाऱ्या येणाऱ्या गाडीचा माझ्या उजेड पडला की मला वाटायचं घडी आपल्याकडेच यायला लागली एकानं सुद्धा खासदार साहेब काच भी खाली केली नाही हो मी एकटाच खुर्चीवर राहिलो ही लई वाईट असते कारण सत्ता असली की सगळी पळतीने आमच्या हळवणकर साहेबांचा सा दरबार भरायचा मी कधी कधी फोन लावला की मला म्हणायचे दरबार भरलाय भाऊ लोक फार आहेत मला कामाची ओळख विना झाली आणि आता विचारले जरा फेर फटका मारायला लागलो या आता फक्त हिंदुराव शेळखेच आहेत दरबार गेला हे काही खरं नसतं मला पहिलं खासदार असं वाटायचं मंत्री झाल्यावर मी माझ्या पोरांच्या भांडण काढायचा लगा लोक खाली आली ती भेटत जावा रात्री दोन वाजता मी आलो या एक इंगोले साहेब वगैरे जेवून गेली येईल त्याला मी सोलापुरी भाकरी द्यायचा ठेचा द्यायचा शेंगदाण्याची चटणी द्यायचा दही द्यायचा आणि गडी खाताना मला म्हणायचं भाऊ मंत्री बघितलं पण तुमच्यासारखा माणूस नाही माझ्या बंगल्यावर आलो हो मी झोपायचं हॉल मध्ये गडी सगळ्या रूम मध्ये जाता आणि मी प्रत्येक गड्याला सकाळी नाश्ता केलास का नाश्ता केला अहो स्वयंपाक करणारी माणसं थुकून जायची पण मी म्हणायचा नाही खा खायला घाला गडी आहेत पुढे उपयोगाला येणार आहे तर कुठं कोण आहे आज पहिल्यांदा हक्क जेवायला बोलवलं हिंगोले साहेबमध्ये नाहीतर पहिलं माझा दौरा असला की म्हणायचे निमंत्रण दोन महिन्यापूर्वी दिले भाऊ आमच्या घरला जेवायला येत नाही आता साला ज्याला बोलवी कुठ हरकत नाही पण गावागावामध्ये मी जर गेलो तर लोक सांगतात सदाभाऊ तुम्ही पत्र दिला सदाभाऊ तुम्ही आरोग्यासाठी मदत केली सदाभाऊ पाण्याची योजना दिली सदाभाऊ तुम्ही रस्ता दिला सदाभाऊ तुम्ही आणि हात वर केला तर गाडी थांबवली ना आमच्या खंद्यावरती हात ठेवला अरे ही संपत्ती असते आयुष्यामध्ये ही संपत्ती असते आणि म्हणून निश्चित